नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी श्री तुलसीदास बावस्कर. आज आपण आलेलो आहे अकोला जिल्ह्यातील अकोट तालुका येथील बेलुरा या गावामध्ये. येथील बागायतदार प्रगतिशील शेतकरी भगवान भाऊ शेषराव ढोले यांच्या शेतामध्ये. तर यांनी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे ग्रोग्रीन 9 खत आहे आणि संजीवनी अँपूल आहे याचा वापर आपल्या पपई पिकावर केला होता. तर वापर करून त्यांना त्याचे काय काय रिझल्ट मिळाले हे आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
मी भगवान भाऊ ढोले. मी ग्रोग्रीन हे खत मागच्या वर्षी पपईलाही दिलं आणि टरबूजला दिलं. निंबूला मी याची फवारणी केलेली आहे. याची इंजेक्शन येतात.
बरोबर.
हा, हे मी निंबूसाठी फवारले आणि पराठीसाठी तर फवारलं.
बरोबर.
हा, आणि टरबूजलाही फवारलं आणि पपई मी एक फवारे दोन फवारे जे काढलेले आहेत.
बरोबर.
मला चांगला अनुभव आहे याचा.
बरोबर.
हा.
तर तुम्ही
माझा पण दुसरे कास्तकार हे औषध वापरून राहिले.
वापरू राहिले.
हा, हा.
तुम्ही ग्रोग्रीन 9 या पपईला वापरल्यानंतर काय काय बदल जाणवले सांगू शकता का आपल्या शेतकरी मित्रांना?
म्हणजे फळात वाढ चांगली झाली.
बरोबर.
हो, फळ धारणा भरपूर आहे.
बरोबर.
हो.
आणि
म्हणजे मी टरबूजला मागच्या वर्षी टाकलेला आहे एकरी 2 बॅग. यावर्षी सुद्धा मी 2 बॅग एकरी सोडलेले आहेत.
बरोबर.
हा, यंदा 2 एक 3 1.5 एकर माझा टरबूज आहे, 3 बॅग सोडल्या मी दुसऱ्या खतासोबत 15-15 सोबत.
बरोबर.
हा.
म्हणजे 15-15 सोबत मिक्स करून तुम्ही ग्रोग्रीन 9 चा वापर या पपईवरती
हा, हा, 3 बॅगा मी त्या सोडल्या समजा, 3 बॅगा ह्या सोडल्या.
आणि टरबूजवरती पण याचा वापर केलेला आहे.
हा, टरबूज मागच्या वर्षी केलेला आहे, पपईवर केलेला आहे, आता या वर्षी सुद्धा मी टरबूजवर केलेला आहे.
बरोबर. आणि
आणि निंबूला सुद्धा मी हे वापरलेलं आहे मागच्या वर्षी.
आणि संजीवनी अँपूलचा पण वापर पपईवरती?
हा, पपईवर केला आणि निंबूवर तर मी दरवर्षीच करतो.
बरोबर.
म्हणजे बाहेर यायच्या अगोदर समजा 2 फवारणी करतोच मी.
बरोबर.
जून मध्ये आणि नोव्हेंबर मध्ये.
2 वेळा तुम्ही संजीवनी अँपूलची फवारणी आपल्या निंबू पिकावर देखील करता.
आणि पराठीवर तरी मी फवारतो.
कपाशीसाठी पण वापरतात.
सोयाबीनसाठी मी वापरतो.
बरोबर. तर तुम्हाला 2-3 वर्षाचा जो काही अनुभव आहे आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं संजीवनी अँपूल आणि ग्रो ग्रीन 9 या खताचा, तर चांगला अनुभव आहे.
एकदम चांगला अनुभव आहे याचा.
म्हणजे ह्या
हे मी वापरल्यामुळे माझ्या गावातही भरपूर कास्तकार वापरतात.
बरोबर बरोबर. म्हणजे सुरुवात तुम्ही केली.
हा, मी सुरुवात मी आणि मीच केली या गावात.
आणि हा.
आता म्हणजे बरेच कास्तकार वापरून राहिले.
बरोबर. तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्ही बऱ्याच कास्तकारांना सांगितलं.
निंबू आले म्हणजे 15 ते 20 कास्तकार आहेत गावात, ते पूर्णच वापरतात आता हे.
ओ बाप.
हा.
चला बढिया.
हा.
आणि तुम्ही हे जे टरबूज पिकावरती वापरलं, टरबूज पिकामध्ये पण भरपूर बदल तुम्हाला जाणवले?
टरबूज पिकावर मी समजा ग्रोविगिन खत जमिनीत सोडलं.
बरोबर.
आणि वेलावर फवारणी सुद्धा 2 घेतलेल्या आहेत.
संजीवनी अंपूलची फवारणी देखील केली. तर तुम्ही हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं ग्रोग्रीन 9 आणि संजीवनी अंपूल समाधानी आहेत ना?
हा, समाधानी.
इतर शेतकरी बांधवांना हे प्रोडक्ट वापरासाठी तुम्ही काय म्हणू शकता?
मी सहकार्य चांगले देते, सर्व गावातले कास्तकार पूर्ण वापरतात हे.
बरोबर आहे.
तर शेतकरी मित्रांनो, संजीवनी अँपूल आणि ग्रोग्रीन 9 एक चांगला रिझल्ट या पपई पिकावरती आपण पाहू शकता. आपण या व्हिडिओमध्ये या पपईमधले जे फोटो आहेत हे पण याच्यात घेणार आहोत. तर असे
पपई हे फक्त 6 ते 7 महिने झाडाला झालेले आहेत.
तर काकांचं म्हणणं असं आहे की हे जे पपईचे झाड आहेत हे 6 ते 7 महिन्याचे झाड आहे, पण तुम्ही पाहू शकता की आता हे मोठं झाड आहे, याला माल किती आहे, लहान झाडाला पण किती माल आहे ते पाहू शकता तुम्ही की एक परिपक्व झालेले कितीतरी पपई आपल्याला या बगीच्यावरती पाहायला मिळत आहे. तर असे हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रोग्रीन 9 आणि संजीवनी अँपूल वापरून एक जबरदस्त रिझल्ट या पपई पिकावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद.
आजच पूर्वी अॅग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी अॅग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.